नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतील मुख्य अभिनेत्री शिवानी नाईक हिचा साखरपुडा झाला आहे. नुकतीच तिने याबद्दल माहिती चाहत्यांना दिली आहे. ही बातमी ऐकताच चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला भेटत आहे. मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये अभिनेत्री शिवानी नाईक लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच तिचा साखरपुडा देखील पार पडलेला आहे. मराठमोळी अभिनेत्री शिवानी नाईक मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेता अमित रेखी याच्यासोबत लग्नबेडीत अडकणार आहे. शिवानी आणि अमित यांनी काही दिवसांपूर्वीच एकमेकांवरच्या प्रेमाची कबुली दिलेली आहे व यामध्येच आता हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. नुकतंच अमित आणि शिवानीने त्यांच्या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत या संदर्भाची माहिती चाहत्यांना दिली आहे. त्यामुळे सध्या शिवानी नाईक आणि अमित रेखी या जोडप्यावर अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अप्पी आमची कलेक्टर मालिकेतील शिवानी नाईक आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.